राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदान होत असून तेवीस नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे. राजकीय नेत्यांनी प्रचारसभांचा व गाठीभेटींचा जसा काही धडाका सुरू केलेला आहे. निवडणूक आयोग ही जोमाने कामाला लागले असून भरारी पथके, पोलीस यंत्रणा व प्रशासकीय यंत्रणांच्या माध्यमातून मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जनजागृती करत आहेत. राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वी विधानसभा निवडणुकांमध्ये मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदानादिवशी सार्वजनिक सुट्टी देण्यात येत असल्याचं सांगितलं होतं. राज्यातील कामगार आयुक्तांना तसे निर्देश दिले होते. राज्य सरकारकडून परिपत्रक जारी करत वीस नोव्हेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वीस नोव्हेंबरला कामगारांना कामावर जायची गरज नाही, मतदानाचा अधिकार आपल्याला बजावायचा आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.